स्पष्ट केलं. कामगार संघटनांच्या सूचना आणि त्यांच्या मागण्यांचा विचार करूनच धोरण तयार करण्यात येईल आणि राज्यातील कामगारांच्या आरोग्य, आर्थिक आणि कौटुंबिक हिताचा सर्वांगीण विचार करूनच नवे नियम केले जातील, असं आश्वासन कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी दिलं आहे. भारतीय मजूर संघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत आज मंत्रालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. अनेक दशकांपासून असलेले नियम बदलत्या काळानुसार अपुरे ठरत असल्यानं त्यामध्ये सुधारणा आवश्यक आहे. हे बदल केवळ औपचारिक न राहता ते कामगारांच्या हिताचे आणि सर्वसमावेशक असले पाहिजेत. कामगारांचा प्रतिसाद, सहभाग आणि सूचना घेऊनच पुढचे निर्णय होतील, असंही त्यांनी स्पष्ट केलं. कामगारांच्या नियमांमध्ये बदल करण्यापूर्वी एसओपी तयार करण्यात येणार आहे आणि त्यांचा अभ्यास करण्यासाठी ती कामगार संघटनांना देण्यात येणार आहे. कामगारांच्या सामाजिक सुरक्षेपासून ते आर्थिक, कौटुंबिक अडचणींपर्यंत सर्वांगीण विचार करून सकारात्मक आणि हितकारक बदल नियमांमध्ये केले जातील. तसंच केलेल्या नियमांची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्यासाठी कामगार विभाग प्रयत्नशील राहील, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.